मित्रांनो पाऊस पडता, दुपारचे वाजले दीड, सोमवार. कामार जावचा का नाही, सगळा ओला ओला करून ठेवला. तर मिरगाचा पाऊस लागतो तसं लागतं बारीक बारीक. कामार जाऊन सगळं काय नाही. रेनकोट नाही बॉस. कसा वाटता मित्रांनो? पाऊस पडलो पाऊस, मे महिन्यातलो पहिलो पाऊस, जबरदस्त थंडगार झाला सगळा. मित्रांनो मोठी गंमत, पाऊस फक्त बांबरारच पडलो, अरे काय नाही आंबेले. या बाजून पूर्ण ढगाळ वातावरण तर असाच, कामार जायपर्यंत लाग नाही लागला बरे बस. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत असा. तर आज असं सोमवार आणि पाऊस पण बघितल्यास सुरुवातीक जरा भरपूरच पडलो आमच्याकडे, पण झरेबांबरमध्ये जितको पडलो तितको पुढे कायच नाही हा. म्हणजे आंबेलीन पुढे पाऊस लागणार, आंबेलीत तर पाऊस अजिबात नाही हा. इकडे पण वातावरण एकदम नितळ हा. गोव्यात म्हाका दिसता पावसाचा काय शक्यता नाही. आमच्याकडे पाऊस पडलो, भारी वाटलो आहे थंडगार. म्हाका वाटलेला की कामार जाव गावचा ना, पण पुढे बघलं तर वाटेत पाऊस अजिबात नाही हा. इकडे बघू शकता पूर्ण कडकडता आणि बार, आणि आमच्याकडे पण आता बंद झाला असतो कदाचित. चला तर मित्रांनो, आपण आता असे डेली ब्लॉग करतो, म्हणजे दोन तीन दिवसाचा मान एक व्हिडिओ बनवतो. तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. आता ते कामार कदाचित मी उद्या स्टार्ट करेन पुन्हा एकदा. आत्तापर्यंत जसे मित्रांनो आपल्या व्हिडिओ चांगला प्रतिसाद दिला तसं त्याच्यापुढे द्या, आणि तुम्ही आपले व्हिडिओ खंयसून बघतात ता कमेंट करून नक्की सांगा.
तर नमस्कार मित्रांनो, दोन दिवसानंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करतो, कारण दुपारचं खंय जावकच नसलेलं, नुसतं आराम केला आहे दोन दिवस, म्हणजे कामाक गेला आहे मधल्या टायमार खंय फिराक ना. दोन दिवस खंय बाहेर जावकच ना, म्हणजे कामार तितको गेलाय, बाकी खंय फिराक नाही. आणि आता जर बघशात ना कामार जावचो टायम, पण पावसाचा फुल वातावरण हा बघू शकता, तुमका फ्रंट कॅमेऱ्यान दाखयतंय जरा. ह्या बघू शकता तिकडे आमच्या ह्याच्यावर तरी पाऊस लागतो कसं दिसता बघा. मागेले यार पूर्ण मागेले यार सगळा नितळ म्हणजे त्या साईडीन पावसाचो काय धोको ना. गोव्यात पण बहुतेक लागात कदाचित वाटेत बघूया. आता जराशे बारीक बारीक थेंबे पडतात, अजून काय टाईम जाऊ ना बाहेर पडायचो. आणि आमची इकडे शाळा असा तुम्ही बघू शकतात. ही बघा मित्रांनो, हो गाव आमचो आणि गावाकडचं वातावरण सध्या पावसापूर्वीचा, कारण मे महिनो लागलोच मिरक मोरांग, पण हल्ली पावसान जोरच धरलं, म्हणजे लागताच लागता. काल पण लागलो बऱ्यापैकी आणि कामार असल्यामुळे काय अंदाज येऊक ना. आणि इकडे बघू शकता त्या बघा फुल वातावरण आहे सगळ्या चारी बाजून. कदाचित येत पंधरा वीस मिनिटात तो पण तुमका बघू गावात. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात तशी म्हणजे ज्यावेळी ज्या दिवशी व्हिडिओ आपण सुरू केलो त्या दिवशी पण पाऊस भरपूर लागलेलो, भारी वाटतं एकदम. आणि तुम्ही जर दोडामार्ग तालुक्यात येशात ना तर ती हा मांगेलीची बाजू आणि मांगेलीचं वॉटरफॉल त्या साईडीन हा झरेबांबर स्टॉपवरसून राईट साईडला जाऊन रोड हा. चला मध्ये आधी स्टॉपवरती जात आहे. लास्ट व्हिडिओ जी आपण एडिट केली ती अपलोड करूकच नाही झाली, दोन बहुतेक पाच सहा दिवस झाले त्या गोष्टी एडिट तर झालेली, पण अपलोडिंगला वेळ भरपूर घेतात ना, त्याका लागून जरासो प्रॉब्लेम झालो, कारण टाईमच मिळणार नाही असं म्हणा शकत नाही ना, कारण आपण व्हिडिओ टाकीत असतो यूट्यूबवरती. तर आता एकदा सवय झाली तर कंटिन्यू व्हिडिओ आपले येतील, बघूया. वायफायचा कनेक्शन घेऊचो विचार करतोय नेक्स्ट मंथ, त्याका लागून जरासं सोप्या पडात. बघूया काय करत कसं काय शक्य होत आता. आणि आता पाऊस लागला तर तुमका थोडंफार दाखवत आहे. आता जाते मस्तपैकी प्रतीकाकडे, आता आता एक चहा मारूया, म्हणजे चहा घेऊया एक. बाकी तुमच्याकडे पाऊस खंय पडलो तर नक्की कमेंट करून सांगा, आणि तुम्ही आमचे व्हिडिओ खंयसून बघतात ता पण नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून भारी वाटात आपले व्हिडिओ खंय खंय पोचतात, मालवणी भाषा तर ते तुमच्या कमेंटद्वारे नक्की मागा कळात. आणि बरेच जण रेग्युलर कमेंट करतात, त्यांच्यासाठी खूप खूप आभार, thank you so much. चला जाऊया स्टॉपवरती.
हो पाऊस ना मित्रांनो दोडामार्गाच्या पुढे काहीतरी लागता हो बघा, लागा सुरुवातच झाली. कामार जावक दिल्या बरे बस. आणि आता सध्या पाऊस तर सुरू झालोच, तर तुमका सगळ्यांका पावसाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा आता पूर्ण वातावरण ढगाळ होता, तर आता झाला पावसाचा वारो पण चढा होता. रेनकोट तर आणलोय पण बघूया, जास्त मोठं पाऊस लागला तर काहीतरी थांबाकच लागताला. मित्रांनो असं आणि तसं पाऊस लागणार ना, बरोबर गडगडान लागता. मस्तपैकी वाटेत जांभळीचं झाड होता, त्या जांभळीच्या झाडापुढे थांबलं, कॅमेऱ्यावर पडलो पाण्याचो थेंब. आणि मित्रांनो फायनली पावसाक सुरुवात झालेली असा, तुम्ही बघू शकतात. आणि झाडापुढे आपण एक थेंब पडणार ना, पण रेनकोट घालूचच लागतलो, भिजान जातलो चोतो. आणि भिजान जाऊन तर कामार जाऊन तर काम करू शकत नाही ना. हे बघा पाऊस कसो लागता तो जबरदस्त. बघू शकतात पावसाक झाली सुरुवात. दुपारचे दोन वाजले, आता भिजाक जाता असा दिसता. बघूया जाय तितको रवतला सर. पावसांना अडीच वाजता धुमाकूळ घातला आणि बघा बघा रस्त्याचं काम चालू आहे मस्त.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्यात कोकणातल्या पावसाक एकदा सुरुवात झालेली आहे. कसं होतो संपूर्ण व्हिडिओ. कोकणात सध्या पाऊस सुरू झालो. विशेष काय आता जास्त स्पेशल असं काय नाही व्हिडिओमध्ये, पण कोकणात पावसात सुरुवात झाली तर आता पावसातले पण व्हिडिओ येतले. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जसं चॅनल सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ टाकतले त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ थोडं इंटरेस्टिंग हा आणि आजच्या दिवशी तो शूट झाला हा आणि खूप महत्त्वाचा हा आणि तुमका तो नक्की आवडतलो.